सामान्य विज्ञान इयत्ता सहावी स्वाध्याय पाठ सातवा पोषण आणि आहार. चला या पाठाचा स्वाध्याय सुरू करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ अन्न घेऊन शरीराच्या सर्व क्रियांसाठी त्याचा उपयोग होणे या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे पोषण. आ शरीराच्या विविध क्रियांसाठी उपयुक्त अशा अन्नातील घटकांना टिंबटिंब म्हणतात. पोषक तत्वे. ई कर्बोदके व टिंबटिंबपासून शरीराला टिंबटिंब मिळते. स्निग्ध पदार्थ आणि ऊर्जा. ई संतुलित आहारात टिंबटिंब पोषक तत्वांचा टिंबटिंब प्रमाणात समावेश असतो. सर्व आणि योग्य. उ अन्न पिरॅमिडमध्ये तृणधान्यांना सर्वात मोठी जागा देतात कारण त्यांच्यामुळे आपली टिंबटिंब गरज भागते. तंतुमय पदार्थ कर्बोदकांची. उ गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्याने टिंबटिंब येतो. लठ्ठपणा. दोन. खनिजे व जीवनसत्वाच्या तक्त्यातून ही माहिती शोधून काढा. अ लिंबूवर्गीय फळामधील पोषक तत्वे. उत्तर जीवनसत्व सी. आ दुधापासून मिळणारी खनिजे किंवा जीवनसत्वे. उत्तर दुधापासून मिळणारी खनिजे कॅल्शियम व फॉस्फरस. दुधापासून मिळणारी जीवनसत्वे ए, बी वन आणि डी. ई रातांधळेपणा, स्कर्वी, मुडदूस, बेरीबेरी या आजारांची कारणे व लक्षणे. उत्तर रातांधळेपणा कारण आहे जीवनसत्व एची आहारात कमतरता. लक्षणे कमी उजेडात पाहू न शकणे, अंधत्व येणे. स्कर्वी कारण आहे जीवनसत्व सीची आहारात कमतरता. लक्षणे आहे हिरड्यातून रक्तस्राव होणे. मुडदूस कारण आहे जीवनसत्व डीची आहारात कमतरता. लक्षणे आहेत हाडे मऊ होणे, त्यामुळे वेदना होणे, हाड मोडणे. बेरीबेरी कारण आहे जीवनसत्व बी वनची आहारात कमतरता. लक्षणे आहेत चेतातंतूचा आजार होणे.
ई वरील आजार टाळण्यासाठी खायचे अन्नपदार्थ. उत्तर एक, रातांधळेपणा टाळण्यासाठी खायचे पदार्थ आहेत अन्नपदार्थ गाजर, दूध, लोणी, गडद हिरव्या भाज्या, रताळे, गडद हिर पिवळी फळे आणि भाज्या. दोन, स्कर्वी टाळण्यासाठी खायचे अन्नपदार्थ आहेत आवळा, किवी, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळे तसेच कोबी, टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या. तीन, मुडदूस टाळण्यासाठी खायचे अन्नपदार्थ आहेत दूध, मासे, अंडी, लोणी. आणि चौथा आहे बेरीबेरी टाळण्यासाठी खायचे अन्नपदार्थ आहेत दूध, मासे, मांस, तृणधान्य, कवच फळे आणि डाळी. वडी वरील आजार टाळण्यासाठी आपणाला हे अन्नपदार्थ घ्यावे लागतील. उ ॲनिमिया होण्याची कारणे. उत्तर आहे जीवनसत्व बारा तसेच लोह या खनिजाची आहारात कमतरता होणे. उ दात व हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक खनिज कॅल्शियम व फॉस्फरस. ए ए जीवनसत्वाच्या कमतरतेचा ज्ञानेंद्रियावर होणारा परिणाम. उत्तर डोळे, रातांधळेपणा म्हणजे डोळ्यांना आपणाला कमी दिसू लागते. प्रश्न तीन, योग्य पर्याय निवडा. अ डाळीपासून पुढील पोषक तत्वे भरपूर प्रमाणात मिळतात. एक कर्बोदके, दोन स्निग्ध पदार्थ, तीन प्रथिने आणि चार खनिजे. उत्तर आहे प्रथिने. आ या पदार्थापासून मोठ्या प्रमाणावर ऊर्जा मिळते. तृणधान्य, पालेभाज्या, पाणी आणि आवळा. उत्तर आहे तृणधान्य. ई या खनिजाच्या अभावामुळे गलगंड हा आजार होतो. लोह, कॅल्शियम, आयोडीन, पोटॅशियम. आणि याचं उत्तर आहे आयोडीन. ई याचा जंक फूडमध्ये समावेश होतो. संत्री, दूध, भाकरी आणि चॉकलेट. याचं उत्तर सर्वांनाच माहीत आहे, चॉकलेट. चार, अन्न पिरॅमिडचा वापर करून खाण्यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे तीन दिवसासाठी अन्नपदार्थ निवडा. याच्या अटी आहेत तीन दिवसाचा आहार संतुलित असावा आणि दुसरी अट आहे तिन्ही दिवसाच्या आहारात विविधता असावी.
उत्तर, पहिला दिवस पोळी, पालक, पनीर, भोपळा, अननस. दुसरा दिवस वरण, भात, तूप, मूग, ताक, पपई. तिसरा दिवस भाकरी, मेथी, दूध, हरभरा, सफरचंद.